नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे वाटप आहे कोणत्या जिल्ह्यातील वाटपाला सुरुवात झालेली आहे, त्या जिल्ह्यातील शेतकरी किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार, हेक्टरी किती रुपये रक्कम वितरित होणार, याच्या संदर्भात डिटेलमध्ये जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून जे काही धारा जिल्हाधिकारी धाराशिव असतील यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना करण्यात आली होती आणि त्याच्या व्यतिरिक्त जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली, त्यामुळे विमा कंपनीला पंच्याहत्तर टक्के विमा द्यावाच लागतो. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथम तो विमा नकार देण्यात आला आणि त्या त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून न्यायालयीन लढाई, विविध लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लढाई लढवून गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा धाराशिव जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला असून या जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस दोनशे बत्तीस कोटी रुपयांचा पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पीक विमा आहे या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील किंवा कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार याचाच अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला तालुका धाराशिव, धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव आणि धाराशिव मधील उस्मानाबाद शहरी, उस्मानाबाद ग्रामीण, बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेर, ढोकी व जागजी या आठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यामध्ये दुसरा तालुका तुळजापूर आणि तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरादी, सावरगाव, इटकळ, मंगरुळ, जळकोट व नळदुर्ग या सात महसूल मंडळातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जाव जावळा, अनाळा व सोनारी या पाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. भूम तालुक्यातील मानकेश्वर, अंबी, भूम, वडवळ व ईट या पाच महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा व पारगाव या महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यामध्ये पुढचा तालुका कळंब, कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा व शिरढोण व गोविंदपूर या सहा सहा महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज व मुरुम या पाच महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. लोहारा तालुक्यातील लोहारा, माकणी व जेवळी या तीन महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास खरीप हंगाम दोन हजार बावीसचा म्हणजेच गेल्या वर्षीचा पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांना पीक विमा विमा कंपनी देण्यापासून नकार देत होती, परंतु विविध शेतकऱ्यांच्या माध्यमातून, विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून शेतकऱ्यांची किंवा लोक लोकप्रतिनिधींची न्यायालयीन लढाई आणि या न्यायालयाच्या सुद्धा माध्यमातून शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला आणि न्यायालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा द्या अशी सूचना सुद्धा देण्यात आली आहे. त्या पद्धतीने विमा कंपनीच्या माध्यमातून बँकांना दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा जमा केलेला आहे आणि बँकेच्या माध्यमातून आता चालू दिवसामध्ये चालू कार्यरत दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. जवळपास धाराशिव जिल्ह्यातील तीन लाख तेरा हजार आठशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करून याची वाटपाची सुद्धा कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता हेक्टरी जर विचार केला तर बारा हजार पाचशे रुपयापासून ते बावीस हजार पाचशे रुपयाचं बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण धाराशिव जिल्ह्याचं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.